तर आपल्या हातून आमच्या मुलांची नावं ठेवूया, बारसं करूया त्यांचं. आता 12वा दिवस झालेला आहे कृष्णाला जन्माला येऊन, आणि म्हणून त्या काळामध्ये 12व्या दिवशी बारसं करायची पद्धत होती. आजही आहे, काही लोक करतात, सगळेच करतात असं नाही, जो तो आपापल्या सोयीप्रमाणे. नावं ठेवायला मात्र सगळे तयार असतात. त्या काळामध्ये 12व्या दिवशी नाव ठेवायची पद्धत होती. आणि म्हणून गर्गाचार्य आलेले आहेत. नंद हात जोडून त्यांना प्रार्थना करतोय, महाराज आपण आलेलाच आहात, तर आपल्या मुखातून आपल्या वाणीतून जे आपल्याला योग्य वाटेल ती नावं आमच्या मुलांना ठेवा. आणि बलरामाचं अजून नामकरण झालेलं नाही बरं का. आता का म्हणून विचारू नका, कारण तो ऑलरेडी 1 वर्षाचा होऊन गेला आहे. तो 7वा आहे, हा 8वा आहे. मग आता 1 वर्ष नाव का नाही ठेवलं असे प्रश्न आपण नाही विचारायचे. का नाही ठेवलं आपण नाही विचारायचं. दोघांची नावं एकाच दिवशी एकाच वेळेला ठेवण्यात आली. मग आता हा 7वा आहे, राम अवतार पण 7वा होता म्हणून याचं नाव राम, आणि अंगाने बलाने श्रेष्ठ आहे म्हणून बलराम. आता याचं नाव काय ठेवायचं? हा जन्माला आलेल्या असल्यापासून सगळ्यांना आपल्याकडे खेचून घेतोय.